काय असणार, डायरेक्ट तुम्ही ओनरशी बोला. ऑलरेडी त्यांची अजून दोन तीन शॉप आहेत, त्याविषयी तुम्ही चौकशी करा आणि त्यांची बिल्डिंग सुद्धा विकायला आहे, त्याच्याविषयी सुद्धा चौकशी करा. आहे की ज्याला सध्या रेंट चालू आहे आणि आता रेंट सुद्धा वाढणार आहे ना पुढं. ओके, तर ऑलरेडी एटीएम साठी दिले, याचा काय अग्रीमेंट वगैरे झाला असेल तुमचा ना?
अजून पाच वर्ष ॲग्रीमेंट आहे.
अजून पाच वर्ष अग्रीमेंट आहे, म्हणजे अजून पाच वर्ष तुम्हाला घरी बसल्या बसल्या पैसे मिळू शकतात.
आज पुण्यामध्ये अतिशय प्राईम लोकेशनला डांबरी रोड टच कमर्शियल शॉप विकण्यासाठी आलेला आहे. हे जे शॉप आहे हे अतिशय चांगल्या लोकेशनवरती आहे, क्राऊड चांगला आहे या ठिकाणी आणि पुणे पिंपरी चिंचवड मधील आकुर्डी या एरियामध्ये हे शॉप आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रस्ते जे आहेत ते मोठे आणि प्रशस्त आहेत. फार मोठमोठे प्रोजेक्ट तुम्हाला आजूबाजूने पाहायला मिळतील, फार मोठमोठे टावर आहे, बिल्डिंग्स आहेत आणि या ठिकाणी जो एरिया आहे तो व्यावसायिक दृष्टिकोनातून उत्कृष्ट आहे. तर याच चौकामध्ये समोर रोड टच हे शॉप आहे. तर संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी गर्दी जी असते ती भरमसाठ असते, क्राऊड चांगला असतो, त्याच्यामुळे लोकेशन चांगलं आहे आणि या ठिकाणी तिन्ही साईडने येण्यासाठी रस्ते असल्यामुळे मेन चौकामध्ये हे शॉप आहे आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून अशी प्रॉपर्टी उत्कृष्ट आहे. तर या ठिकाणी पाहताल तर पलीकडनं सुद्धा रस्ता आहे, उजव्या बाजूने सुद्धा आहे आणि वरनं सुद्धा हा रस्ता येतो आणि याच चौकामध्ये उजव्या बाजूला हे शॉप विकण्यासाठी आलेलं आहे. तर मित्रांनो, समोर जे आहे या ठिकाणी जे मंदिर विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि या ठिकाणी देहूवरनं श्री संत तुकोबा रायांची पालखी येते, तिचा विसावा सगळ्यात पहिला या ठिकाणी असतो असं ओनरने सांगितलेलं आहे. तर अतिशय चांगली प्रॉपर्टी चांगल्या लोकेशनला तुम्हाला मिळते. त्या ठिकाणी एक चौक आहे, उजव्या बाजूला एक चौक आहे, मधी मेन चौक आहे आणि या चौकामध्ये समोरचं शॉप आहे. तर हे जे समोरचं तुम्हाला या ठिकाणी जे एटीएम पाहायला मिळत आहे हेच शॉप विकण्यासाठी आहे. तर सध्या हे जे शॉप आहे हे एटीएम साठी भाड्याने दिलेलं आहे, ऍक्सिस बँकच्या एटीएम साठी हे दिलेलं आहे आणि टोटल याची जागा किती असणार आहे, याची साईज किती आहे, हे सगळं आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. हे शॉप आपल्याला आतमधनं पूर्ण पाहता येणार नाही कारण एटीएमच्या सिक्युरिटीच्या दृष्टीने हे थोडंफार तुम्हाला मी बाहेरनं दाखवत आहे. तर या ठिकाणी डायरेक्ट आपण ओनरशी चर्चा करणार आहोत. ओनरचा नंबर सुद्धा याच्यामध्ये दिलेला आहे, डायरेक्ट मालकाशी संपर्क करा. मेन चौकामध्ये जवळजवळ या ठिकाणी हे तुम्हाला शॉप मिळत आहे, डांबरी रोड टच आहे आणि चांगली प्रॉपर्टी आहे.
ओनर आहे, डायरेक्ट तुम्ही ओनरला फोन करू शकता. आणि एवढ्या प्राईम लोकेशनला ना मेन चौकामध्ये हे शॉप विकण्यासाठी आले, हे एटीएम साठी दिलेलं आहे. ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. त्यामुळे या ठिकाणी कमीत कमी आता डिस्क्रिप्शन मध्ये ओनरचा नंबर दिला. तर देहूवरनं तुकाराम महाराजांची जी पालखी येते जिचा सगळ्यात पहिला विसावा असतो श्री विठ्ठल रखुमाई मंदिर आकुर्डीमध्ये ना, आकुर्डीमध्ये इथं पहिला आकुर्डी भाजी मंडई या ठिकाणी माऊली आपल्या तुको तुकोबारायांची पालखी येते, तिचा पहिला विसावा या ठिकाणी असतो आणि मेन चौकामध्येच हे शॉप विकण्यासाठी आहे की ज्याला सध्या रेंट चालू आहे आणि आता रेंट सुद्धा वाढणार आहे ना पुढं.
हो, आकुर्डी भाजी मंडई.
ओके, तर ऑलरेडी एटीएम साठी दिले, याचा काय अग्रीमेंट वगैरे झाला असेल तुमचा ना?
अजून पाच वर्ष ॲग्रीमेंट आहे.
अजून पाच वर्ष अग्रीमेंट आहे, म्हणजे अजून पाच वर्ष तुम्हाला घरी बसल्या बसल्या पैसे मिळू शकतात. आणि या ठिकाणी बघताल तर सर याच्या आजूबाजूचे चौक कुठले सगळे?
इथं चौक म्हटलं तर आकुर्डी भाजी मंडईजवळ आहे, पालखी विसावा मंदिर आहे, म्हाळसाकांत चौक आहे, तिथं मोठं कॉलेज आहे.
ओके
आकुर्डीचा मेन मेन रोड आहे, आकुर्डी आणि खंडोबा चौक जो मेन रोड आहे, आकुर्डी रेल्वे स्टेशनला जाणारा रोड आहे.
ओके हां ओके, ते सुद्धा जवळ आहे, म्हणजे कनेक्टिव्हिटी सगळ्या जवळ आहे.
हे तीन चार आहे. आणि हा रोड निगडीला जातो, तिकडे निगडीला जातो, आकुर्डीला.
हा सरळ निगडीला जातो आणि इकडं आकुर्डीला जातो आणि हा वरचा कुठं जातो?
हा म्हाळसाकांत चौक,
म्हाळसाकांत चौक. आणि खाली इकडे आकुर्डी भाजी मंडई.
आकुर्डी भाजी मंडई.
म्हणजे आणि या ठिकाणी सगळे टावर झाले, सगळ्या मोठमोठ्या बिल्डिंग झाल्या, त्यामुळे कनेक्टिव्हिटी चांगली आहे, लोक चांगली आहेत, लोकांचा क्राऊड चांगला आहे. संध्याकाळच्या वेळेस मला वाटतं जामच असेल, सगळं जामच असेल.
हो, <laughs>
त्यामुळे व्यावसायिक दृष्टिकोनातनं ते कधीही चांगले आहे. सध्या तर तुम्हाला घरी बसल्या बसल्या रेंट मिळू शकतं. याचा रेट काय असणार आहे, काय असणार आहे, डायरेक्ट तुम्ही ओनरशिप बोला. ऑलरेडी त्यांची अजून दोन तीन शॉप आहेत, त्याविषयी तुम्ही चौकशी करा आणि त्यांची बिल्डिंग सुद्धा विकायला आहे त्याच्याविषयी सुद्धा चौकशी करा. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा नंबर दिलेला आहे, व्हिडिओवरती सुद्धा नंबर दिलेला आहे आणि टायटलवरती सुद्धा नंबर दिलेला आहे. डायरेक्ट ओनरशी संपर्क करा. आणि या ठिकाणी पाहताल तर जवळजवळ एकशे ऐंशी स्क्वेअर फूटचा शॉप आहे ना.
हाईटला पंधरा फूट आहे,
हा, आता आतलं मी सगळ्या गोष्टी नाही दाखवू शकत कारण एटीएमच्या सिक्युरिटीच्या दृष्टीने तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी व्हिजिट करा आणि शॉप पहा. एकशे ऐंशी स्क्वेअर फूटचा टोटल हे शॉप आहे.
हाईटला पंधरा फूट, हाईटला पंधरा फूट.
एटीएम किती हाईटला? हाईटला पंधरा फूट आहे. आता एटीएमच्या सिक्युरिटीच्या दृष्टीने आपण आतमध्ये नाही जाऊ शकत, तुम्हाला बाहेरनंच हे दाखवलेलं आहे. तर व्हिजिट करा आणि या प्रॉपर्टीचे मालक व्हा.